एक मोठी बातमी समोर येते. भाजपमध्ये देवेंद्र फडणवीसांना मोठे अधिकार दिल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. महायुतीमध्ये भाजपनं किती जागा लढायच्या आणि मित्रपक्षांना किती जागा द्यायच्या हे ठरवण्याचे सगळे अधिकार फडणवीसांना देण्यात आल्याची माहिती आहे. तर भाजपनं 150 पेक्षा जास्त जागा लढवाव्यात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं असं मत असल्याची सुद्धा माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, काय सांगाल, भाजपची नेमकी रणनीती काय आहे?
नक्कीच भाजपच्या कोर कमिटीची महत्त्वाची बैठक आहे ती काल रात्री पार पडली आणि या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जागा निश्चित करण्याचा निर्णय आहे तो त्यांच्याकडे दिल्याचं असल्याचं सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते. आणि ज्या गेल्या वेळेस जागा जिंकलेल्या आहेत त्या जागा आहेत त्या जागा राहतीलच आणि त्याचबरोबर काही जागांवर अदलाबदल करायची आहे या सगळ्या संदर्भातले सगळे अधिकार आहेत ते देवेंद्र फडणवीसांकडे असतील. आणि त्याचबरोबर लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने पराभव झाला आहे त्यासाठी विशेष काळजी आहे म्हणून घेतली जाते. त्यामुळे महायुतीकडून आता विधानसभा वाईज जे नियुक्ती आहेत त्या देखील केल्या जातील येत्या काळामध्ये. आणि त्याचबरोबर ज्या जागांवर जास्त लक्ष केंद्रित करायचे आहे त्या जागांकडे विशेष लक्ष देखील देण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर भाजपाने यावेळेस 150 पेक्षा जास्त जागा
अगदी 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 नक्कीच. धन्यवाद गणेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.